नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. gajananmaharajprakatdin विशेष. गजानन महाराजाच्या पोथीतील कानोले हा प्रकार आज मी करून दाखवणार आहे. बनवायला अतिशय सोपा असा आहे आणि चवीला खूप छान असा लागतो. तर हा एक कानोला तोडून दाखवत आहे, थोडा गरम आहे. तर बघू शकता किती छान असं याचं याच्यातलं फिलिंग आहे. माझ्या मुलाला तर खूप प्रचंड आवडलेला आहे आणि हा पदार्थ जवळपास हा करंजीसारखाच असतो आणि हा पंधरा दिवस आरामात टिकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर इथे मी अशा दोन वाट्या भरून बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर थोडा मिक्सरवर फिरवायचा आहे. तर दोन वाटी बारीक रव्याला दोन चमचे आपले पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे ह्याच्यात किंचितसं आणि यामध्ये गरम केलेलं साजूक तूप मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर हा जो रवा आहे याला हे जे तूप आहे कणाकणाला लागलं पाहिजे, म्हणजे आपला जो हा कानोला आहे हा अतिशय छान असा लागेल. थोडंसं तूप गरम आहे म्हणून हलकंसंच हाताने आधी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि मग व्यवस्थितरित्या या रव्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे. तुम्ही अर्धा रवा आणि अर्धा मैदा वापरला तरी हरकत नाही. तर इथं लागेल तसं मी इथे दूध ॲड करत आहे. जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण ज्याप्रमाणे पोळ्यांची कणिक मळतो त्याच पद्धतीने हा रवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर जास्तही मी घट्ट बनवणार नाही, कारण यामध्ये व्यवस्थित रव्यामध्ये छान पाणी शोषून घेतलं जातं. त्यामुळे इथे बघू शकता छान कणिक जशी मळावी तसा हा रवा छान मळून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने याला पंधरा वीस मिनिट मी साईडला ठेवून देणार आहे. आणि दोन वाटी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही नॉर्मल खोबऱ्याचा किस घेतला तरी हरकत नाही किंवा खोबऱ्याचं मागचं काळं कव्हर काढून घेतलं तरी हरकत नाही. तर याला असं तांबूस रंगावर छान आपल्याला व्यवस्थित असं छान भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो कानोला आहे आपला व्यवस्थित पंधरा दिवस टिकेल. तर बघू शकता थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये हे खोबरं काढून घेतलेलं आहे आणि त्याच अर्ध्या वाटीने इथे मी कणिक घेतलेली आहे, जे गव्हाचं पीठ असतं ते घेतलेलं आहे आणि त्याला कोरडंच आधी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित असं भाजेल. आणि एकच चमचा त्यामध्ये आपल्याला साजूक तूप ॲड करायचं आहे, तर जेणेकरून खमंग अशी ही कणिक आपली भाजल्या जावी आणि आपला जो हा आतलं स्टफिंग आहे ते छान असं रेडी व्हावं. याला बाखरही म्हणू शकतो आपण, करंजीच्या आतमध्ये जे सारण भरतो. तर यामध्ये ही जी कणिक आहे व्यवस्थित अशी छान याचे अगदी गोळे मोडत मोडत आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता याचा कलरही लगेच चेंज झालेला दिसतो. तर खमंग भाजल्यानंतर मंद गॅसवरच भाजलेला आहे मी आणि याला आपल्याला ह्या ज्या खोबऱ्याच्या खिसामध्ये आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर छान खोबऱ्याचा खिसही भाजून झालेला आहे, कणिकही भाजून झाली आहे. पाहिजे तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सही बारीक करून घालू शकता.
तर याला थंड करण्यासाठी मी साईडला ठेवून देणार आहे आणि बरोबर याच वाटीने एक वाटी पिठी साखर मी यामध्ये ॲड केलेली आहे. अतिशय व्यवस्थित असं गोड गोडाचं प्रमाण होतं. तर बघू शकता पिठी साखर ॲड केल्यानंतर याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घातलेली आहे मी, जायफळ पावडर आहे. तर हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच तुपाच्या याच्यामध्ये इथे मी एक चमचा तूप गरम करून घेतलेला आहे आणि इथे तीन चमचा कॉर्नफ्लोअर ॲड केलेला आहे. एक चमचा जर तूप असेल तर तीन चमचे कॉर्नफ्लोअर असं प्रमाण आहे. तर आपल्याला हा जो साठा आहे हा बनवायचा आहे. तर हा कानोला आपण विदाऊट लेअरचाही बनवू शकतो, नॉर्मलही बनवू शकतो. तर बघू शकता हा साठा आपला रेडी झालेला आहे आणि ह्या ज्या प्लॅटफॉर्मवरच मी व्यवस्थित असं हे लाटून घेणार आहे, जेणेकरून पोळपाट छोटा आहे आणि व्यवस्थित अशी मोठी पोळी आपल्याला लाटता येईल. तर हे जर रवा बघू शकता किती छान असं भिजलेलं आहे. जर हे भिजलं नसेल तर तुम्ही मिक्सरवर छान असं यामध्ये काढू शकता, कारण माझा रवा खूप बारीक होता त्यामुळे छान असं हे छान भिजलेलं आहे. तर बघू शकता याला हातानेच एकजीव करून घेणार आहे आणि व्यवस्थितरित्या याचे असे पार्ट करून घेणार आहे, जेणेकरून पोळ्या सगळ्या सारख्या होतील. तर अशा पद्धतीने एकसारख्या अशा आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत याच्या. तर अंदाज बघायचा आहे आपल्याला या या मिश्रणाच्या किती पोळ्या बनतील अशा. तर तुम्ही चार लेअर करू शकता, सहा लेअर करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघू शकता की इथे व्यवस्थित असे सहा लेअर तयार होतात, सहा पोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर बाकीच्या पाच पोळ्या मी छान झाकून ठेवलेल्या आहे, जेणेकरून त्या वाळू नयेत हवेने आणि व्यवस्थित असं याला छान असं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या पातळ प्रमाणात हे लाटता येईल तेवढं पातळ लाटू शकता, कारण यामध्ये फक्त रवाच आहे, तो खेचल्या जातो. हलकं वाटत असेल तर मैदा भुरभुरावा. तर छान असं पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने प्रत्येक पोळी मी अशी सहा पोळ्या छान पातळ लाटून घेणार आहे. एकावर एक टाकल्या तरी चिकटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर सहा पोळ्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. तर याला आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी पहिली पोळी लाटलेली आहे ती आपल्याला वरती काढून घ्यायची आहे. तर बघू शकता प्लॅटफॉर्मवरच मी याला छान हा जो साठा आहे तो मी लावून घेणार आहे. हा साठा अगदी व्यवस्थित लावायचा आहे, सगळ्या बाजूने पसरून लावायचा आहे, त्यामुळे आपले छान लेअर तयार होतील. तर बघू शकता, किंवा नॉर्मल जरी आपल्याला कानोला बनवायचा असेल तरी हरकत नाही, हा साठा नाही लावला तरी चालेल, किंवा आपले जे नॉर्मल करंजीचे अशा छोटे छोटे गोळे असतात ते तयार करून लाटलं तरी हरकत नाही. तर बघू शकता ही जी दुसरी पोळी आहे यामुळे काय होतं की करंजी खुसखुशीत होते आणि खूप दिवस छान टिकते. तर बघू शकता हा जो साठा आहे तो दुसऱ्या पोळीला पण मी व्यवस्थित असा लावून घेणार आहे. सगळ्या बाजूने सारखा लागल्यामुळे आपले लेअर छान पडतात.
तर व्यवस्थित असं ह्या पोळीला लावून घेतलेलं आहे. तिसरी पोळी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. तर मी तीन तीन पोळ्यांचे असे तयार करून घेणार आहे. तर सहा पोळ्या एकदमच खूप होतील म्हणून तीन पोळ्या एका साईडला आणि तीन पोळ्या एका साईडला असे लावून घेणार आहे. तर ह्या पहिल्या तीन पोळ्यांचा आधी मी असा छान अशी बघू शकता गुंडाळी करून घेणार आहे. हवा न जाऊ देता व्यवस्थितरित्या प्रेस करत करत आपल्याला याला छान गुंडाळी करून घ्यायची आहे आणि हातानेच दाबून घ्यायचं आहे. सेम करंजीची जी प्रोसिजर आहे तीच आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर नॉर्मल केलं तरी हरकत नाही. आणि अशा पद्धतीने याला केल्यावर याला व्यवस्थित असं मधून सुरीच्या साहाय्याने मी याला अशा बघू शकता. यामुळे काय होतं की लेअर छान दिसतात आणि आपल्याला जेवढ्या आकाराचे कानोले हवे आहेत त्याच आकाराचे आपल्याला बोट्या तयार करून घ्यायच्या आहेत, गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणून मी अशा पद्धतीने आता बघू शकता असं उलट करून ज्याप्रमाणे आपण चॉकलेटचं रॅपर फोल्ड करून मागच्या साईडनं बघू शकता पुन्हा मोदकाचा आकार देऊन त्याला चप असं पूर्ण हातावर प्रेस करून लेअरवाली बाजू खालच्या बाजूने ठेवायची आहे. अशाच पद्धतीने सगळ्या बोट्या आपल्या तयार करून घ्यायच्या आहेत गोळे. आणि जी खालची बाजू आहे ती तशाच पद्धतीने आपण सेट करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला लाटताना परत इकडे तिकडे होणार नाही. तर बघू शकता लेअरची बाजू खाली ठेवलेली आहे आणि बाकी बाजू वरती केलेली आहे. आणि व्यवस्थित अशा उभ्या आकाराच्या, करंजी आपली गोल असते तर ह्या थोड्याशा अशा त्रिकोणी आकाराच्या आपल्याला कानोले बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीने पातळ असं हे मी तयार करून घेणार आहे. तर बोटावरच बघू शकता, बोटावरच आपल्याला व्यवस्थित थोडंसं खेचून घ्यायचं आहे याला इथे असं, आणि पुन्हा आपल्याला भरायचं आहे किंवा उभं जरी लाटून घेतलं तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने याला छान खेचून घ्यायचं आहे आणि हा जो मधलं बाखर आहे किंवा सारण आहे हा व्यवस्थित असं छान भरून घ्यायचा आहे आपल्याला. तर आणि साईडनं याला दूध लावून घेतलेलं आहे मी. तर दूध लावल्यानं काय होतं की हे व्यवस्थित असं चिकटून राहतं, तेलामध्ये आपलं सुटत नाही. आणि अलगद त्याला आपल्याला ओढून कॉर्नर आपल्याला पहिलं जोडून घ्यायचं आणि मग साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत. त्या व्यवस्थित दाबणं खूप गरजेचं आहे, नाहीतर हा जो कानोला आहे हा तेलात सुटण्याची जास्त शक्यता असते. त्याचं सारण जर तेलात मिक्स झालं तर तेल पूर्ण खराब होतं. आणि अशा पद्धतीने परत एकदा वरून दूध दुधाचा हात लावत ज्याप्रमाणे आपण करंजीला मुरड घालतो तशा पद्धतीने अशी मुरड घालून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने प्रेस करत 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 मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने याचा त्रिकोणी आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि आपले हे जे तीन कॉर्नर आहेत ते व्यवस्थित असे दिसले पाहिजेत. हा एक, आणि हा बघू शकता किती सुंदर असा हा कानोला दिसत आहे तो. तर याला कान्होला असं म्हणतात. तर अशा पद्धतीने सर्व कानोले रेडी करून घ्यायचे आहेत. आणि मंद जास्त गरम तूप नको आहे आपल्याला, सॉरी तेल नको आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुपातही तळून घेऊ शकता, पण मी इथे तेलात तळत आहे. तर बघू शकता खूप छान असा फुगलेला आहे आणि मंद गॅसवर तळत आहे, जेणेकरून हा छान असा पांढरा कलर येईल. आणि बघू शकता अगदी एक बाजू व्यवस्थित तळेपर्यंत मी उलटलेली नाही आणि आता दुसरी बाजू व्यवस्थित तळून घेणार आहे. तर छान तेल असं उडवत उडवत याला आपल्याला बघू शकता तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व कानोले मी असे तळून घेतलेले आहेत, खूप चवीला छान लागतात. तर उद्या गजानन महाराज प्रकट दिन आहे, तर तुम्ही नैवेद्यासाठी बनवू शकता.